नमस्कार, मी वैष्णवी, MCN न्यूजच्या जालना बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आतापर्यंत जालन्यात घडलेल्या महत्त्वाच्या घडामोडींवर एक नजर टाकूयात.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care.
आता सविस्तर बातम्या. जालन्यामध्ये दुचाकी चोरी करणारे दोन चोरटे पोलिसांनी जेरबंद केले आहे. सदर बाजार पोलिसांनी ही कारवाई करत पाच लाख वीस हजार रुपये किमतीचा आठ दुचाकी जप्त केल्या आहेत.
जालन्यात दुचाकी चोरी करणाऱ्या दोघांच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. जालन्याच्या सदर बाजार पोलिसांनी ही कारवाई केली. या कारवाईत पाच लाख वीस हजार रुपये किमतीच्या आठ दुचाकी पोलिसांनी जप्त केल्या आहेत. जालना शहरातील सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीत एक दुचाकी चोरीची घटना घडली होती. या प्रकरणी सदर बाजार पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करत असताना सदर बाजार पोलिसांनी दुचाकी चोरी करणाऱ्या दोघांना अटक केली आहे. गीतेश उर्फ गीतू अमरसिंग राजपूत आणि निलेश राजेश बनसोडे अशी अटक करण्यात आलेल्या दोन आरोपींची नावे आहेत. आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांच्या ताब्यातून पाच लाख वीस हजार रुपये किमतीच्या आठ दु-, चोरीच्या दुचाकी पोलिसांनी जप्त केल्या आहेत. या प्रकरणी अधिक तपास सदर बाजार पोलीस करतायत.
सदर बाजार पोलीस स्टेशनला एक मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल होता आणि आमचे हेड कॉन्स्टेबल रंगे या गुन्ह्याचा तपास करत होते. या तपासादरम्यान गोपनीय माहिती मिळाली की ही मोटरसायकल लोधी मोहल्ल्यातील एका मुलाने चोरलेली आहे. गीतेश उर्फ गीतू अमरसिंग राजपूत आणि त्याचा साथीदार निलेश राजेश बनसोडे या दोघांनी चोरल्याचं माहिती मिळाल्यावर त्यांना आपण ताब्यात घेतलं. विचारपूस केल्यानंतर त्यांनी ती मोटरसायकल चोरी केल्याचं कबूल केलं. ती मोटरसायकलही आपल्याला काढून दिली. त्याबरोबर अन्य आठ मोटरसायकल आपल्याला त्यांच्याकडून जप्त केलेले आहेत, मिळालेले आहेत. आणि या आठही मोटरसायकल जालना शहरातून आणि त्यातल्या त्यात पर्टिक्युलरली सदर बाजार पोलीस स्टेशन हद्दीतून चोरीला गेलेले आहेत, ते आपण जप्त केलेले आहेत. आणि खूप चांगली कामगिरी मोटरसायकल चोरीची झाली. बऱ्याच दिवसांपासून मोटरसायकल चोरीच्या आरोपींच्या आम्ही मागावर होतो. त्यांच्याकडनं अजूनही मोटरसायकल रिकव्हरी होऊन अजून गुन्हे उघडकीला येण्याची शक्यता आहे. आम्ही आता हे नंबर डिस्प्ले करत आहोत. ज्यांच्या कुणाचे त्या गाड्या असतील त्यांनी कृपया आमच्याशी संपर्क करावा. आम्ही पोलीस स्टेशन स्तरावरनं त्यांच्याशी संपर्क करत आहोत. साधारणपणे पाच लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल आपण हा जप्त केलेला आहे. या वर्षात दाखल झालेल्या गुन्ह्यांपैकी साधारणपणे साठ टक्के गुन्हे या निमित्तानं उघडकीला आलेले आहेत मोटरसायकल चोरीचे. सदर बाजार पोलीस स्टेशनचे पी I Sandeep Bharti यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Shailesh Maske, D बीचे इन्चार्ज आणि त्याचबरोबर त्यांच्यासोबतचे कर्मचारी रंगे, जाधव, कावळे, गोपने, अजिम शेख, नजीर पटेल, गणेश तेजनकर, राहुल कटकम आणि पोलीस कॉन्स्टेबल काळे आणि कल्पेश पाटील यांनी ही कामगिरी केलेली आहे आणि साधारणपणे आठ गुन्हे उघडकीला आणलेले आहेत.
श्री गजानन महाराजांची पालखी जिथून भक्तिभावानं मार्गक्रम करत होती तोच मार्ग पुन्हा सुरू करण्यात यावा अशी मागणी अनेक सामाजिक कार्यकर्ते, व्यापारी वर्ग, प्रतिष्ठित नागरिकांच्या वतीनं करण्यात आली आहे.
गजानन महाराजांची पालखी यात्रा ही जालना शहरातील एका पारंपरिक श्रद्धेची आणि भक्तीची साखळी आहे. पूर्वी ही पालखी शेगावहून पंढरपूरकडे पायी दिंडीसोबत प्रस्थान करत असे आणि परतीच्या प्रवासात जालना शहरातून पुढे शेगावकडे जात असे. या मार्गामध्ये मुथा बिल्डिंग, महावीर चौक, पाणीवेस, बडे पहलवान स्मृतिद्वार, Kadrabad Chowk, Nehru road, J S college road यांचा सहभाग होता. परंतु मागील काही वर्षापासून पालखीचा मार्ग बदलण्यात आला असून नव्या मार्गामुळे अनेक नागरिकांना अडचणी येत आहेत. विशेषतः ज्या भागातून पूर्वी पालखी जात होती तेथील व्यापारी आणि वृद्ध आणि महिलांचा या धार्मिक सोहळ्यात सहभाग लक्षणीय असायचा. मात्र सध्याच्या मार्गामुळे त्यांना सहभागी होता येत नाही. या पार्श्वभूमीवर उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी आणि सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्याशी चर्चा करून लेखी निवेदन सादर करण्यात आले. पालखीचा पारंपरिक मार्ग पुन्हा पूर्ववत करण्यात यावा अशी आग्रहाची मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या निवेदनावर अनेक सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिकांच्या सह्या असून शिवसेना उबाठा गटाचे जालन्याचे शहर प्रमुख दुर्गेश काठोटीवाले यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली निवेदन सादर करण्यात आले. यावेळी राजेंद्र पोरवाल, अनिल वाघमारे, सुनील नंद, डॉक्टर राधेश्याम जयस्वाल, प्रकाश पवार, निखिल घारेगावकर, सखाराम मिसाळ, शंकर नडमेटला, बालाजी शांतीलाल गादिया, रमन गादिया, अंकारा जांगडा, गिरीश सिंगारे, चेतन गुप्ता, बजरंग राजपूत, आकाश जयस्वाल, राधाकृष्ण दुसाने, मनोज मालोदे, रवी नवधरे, नरेश जयस्वाल, सुदेश वाघमारे, बापू शिंदे, आकाश खर्डेकर, विनायक सावरकर, चंद्रशेखर आर पोरवाल, रवींद्र अवधूत, देवेंद्र जयस्वाल, सतपाल काठोटीवाले, विशाल कुणाल, आकाश खर्डेकर, गणेश मालोदे, सचिन जयस्वाल आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती.
जय गजानन करदे आनंद. दरवर्षीप्रमाणे आमची जी पालखी असते, गजानन महाराजांची पालखी शेगावहून निघून पंढरपूरला जाते आणि पंढरपूरतून परतताना जालन्याला येत असताना जालन्यातील जे जुना मार्ग आहे, पाणीवेस हैदराबाद नेहरू रोड मार्गे दरवर्षी ती इथूनच जायची. गेल्या कित्येक वर्षापासून ती पालखीचा रूट एक दोन तीन वर्षापासून रोडाचं काम असता निमित्ताने ते मार्ग बदल करण्यात आलं होतं. त्या निमित्ताने आज आम्ही सर्व शिवसेना पक्षाच्या वतीने व्यापारी पेठ, व्यापारी सामाजिक स्तर, कायदात्मक नागरिक सर्व मिळून एक निवेदन देण्यात आलं की भक्तगणापासून की ते हा मार्ग सुरळीत व वापस सुरू चालू झालेला आहे, तर त्या निमित्ताने हा मार्ग पुन्हा गजानन महाराज पालखीचा रूट चालू करण्यात यावं. हा मार्ग पुन्हा चालू करून भक्तांची जे तारांबळ व्हावं लागली ते होऊ नये, महिलांची, म्हाताऱ्या माणसांची, वृद्धांची, त्यासाठी हा निवेदन सन्मान्य डी वाय एस पी साहेब कुलकर्णी साहेबांना तसेच पी I Bharti साहेबांना देण्यात आलं आहे. त्यांना अशी मागणी करण्यात आली आहे की गजानन महाराज पालखीची जे रूट आहे ते पूर्ण सुरळीत जुन्या मार्गाने पुन्हा वापस चालू करण्यात यावं.
आधुनिक लहुजी सेना जालना जिल्ह्याच्या वतीनं साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलंय.
आधुनिक लहुजी सेना जालना जिल्ह्याच्या वतीने आज रोजी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त आधुनिक लहुजी सेनेच्या पदाधिकारी आणि सदस्यांच्या वतीने साहित्यरत्न अण्णाभाऊ यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आलं. त्याचबरोबर येणाऱ्या एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचाव्या जयंतीनिमित्ताने आधुनिक लहुजी सेना या सामाजिक संघटनेच्या वतीने वेगवेगळ्या माध्यमातून समाजोपयोगी त्याचबरोबर विविध कार्यक्रमाचे आयोजन उत्सव समितीच्या वतीनं करण्यात आले असल्याची माहिती marathwada अध्यक्ष संतोष दादा तुपसौंदर यांनी दिली आहे. समितीच्या वतीने आयोजित या विनम्र अभिवादन कार्यक्रमाप्रसंगी महाराष्ट्र राज्य सदस्य अंकुशदादा यंगड, उत्सव समितीचे अध्यक्ष गंगाधर लाखे, कार्याध्यक्ष रामभाऊ सुतार, marathwada संघटक कैलासप्पा जाधव, सचिव संतोष कांबळे, उपाध्यक्ष गणेश जाधव, मुख्य आयोजक राजेश सगट, अनिल थोरात, राहुल जाधव आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती.
सर्व समाज बांधवांच्या वतीने व आधुनिक लहुजी सेनेच्या वतीने आज जगदविख्यात साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आलेलं आहे. आधुनिक लहुजी सेना महाराष्ट्र राज्याच्या वतीने व जालना जिल्ह्याच्या वतीने प्रत्येक वर्षी पारंपरिक पद्धतीने जो कार्यक्रम आम्ही उपक्रम राबवत आहोत, येणाऱ्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त एक ऑगस्टलाही जयंतीनिमित्त सर्व समाज बांधवांना शुभेच्छा देतो आणि ज्या पद्धतीने आम्ही पारंपरिक पद्धतीचे कार्यक्रम राबवत आहोत त्याच उत्सवामध्ये, त्याच जल्लोषामध्ये ते कार्यक्रम आम्ही राबवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी सर्व समाज बांधवांना आणि येणाऱ्या जयंतीनिमित्त समाज बांधवांना मी माझ्या आधुनिक लहुजी सेनेच्या वतीने शुभेच्छा देतो. आमच्या कार्यक्रमाचे उद्घाटक जालना जिल्ह्याचे भाग्यविधाते आदरणीय कैलास गोरंट्याल आहेत. आमच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय नगीनाताई सोमनाथभाऊ कांबळे आहेत. आमच्या उत्सव समितीचे अध्यक्ष आदरणीय गंगाधरजी लाखे आहेत. बाईक रॅलीचे अध्यक्ष, आयोजक, संयोजक आमचे राजेश भाऊ सगट आहेत, मयूरजी गोपणे आहेत, अंकुजी यंगड आहेत, संतोष कांबळे आहेत, ओंकार घोडे आहेत, रामजी सुतार आहेत, राहुल जाधव आहेत, कैलास जाधव आहेत, गणेशजी जाधव आहेत. अशा असंख्य कार्यकर्ते आणि मातंग समाज, बारा मांगवाड्यातला मातंग समाज आधुनिक लहुजी सेनेमध्ये सामील आहे आणि मातंग समाजाचं एक अस्तित्व एक पारंपरिक पद्धतीने आम्ही चालवावं हीच समाज बांधवांना जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम.
लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेचे मातंग आणि बहुजन समाजाच्या विविध मागण्यासंदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकदिवसीय धरणं आंदोलन त्यांनी केलं आहे. या आंदोलनामध्ये नागरिकांचाही मोठ्या प्रमाणात सहभाग पाहायला मिळाला.
दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतिदिनानिमित्त लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेचे मातंग आणि बहुजन समाजाच्या प्रमुख आठ मागण्यांसंदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र लाक्षणिक एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाची प्रमुख मागणी म्हणजे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या एक ऑगस्ट या जन्मदिनी शासकीय सुट्टी देऊन देशी विदेशी दारूचे दुकान या दिवशी बंद करण्यात यावे. त्याचबरोबर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा अठरा जुलै हा दिवस संघर्ष दिन म्हणून घोषित करण्यात यावा. मातंग समाजाला अनुसूचित जातीच्या आरक्षणाचे अ ब क ड उपवर्गीकरण करून स्वतंत्र आरक्षण देण्यात यावे. महाराष्ट्रात मातंग आणि दलित समाजावर होणारे अन्याय अत्याचार तात्काळ थांबवण्यात यावे. गायरानधारकांना दिलेल्या नोटीस रद्द करून त्यांना सातबारा देण्यात यावा. त्याचबरोबर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आणि देशपिता लहुजी साळवे यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा. अशा विविध मागण्यांसंदर्भात लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेचे मातंग आणि बहुजन समाजाच्या विविध मागण्यांसंदर्भात संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राधाजी शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यभर प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवशी धरणे आंदोलन करण्यात येत आहे. आज रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष गणपत कांबळे, marathwada सचिव बाबासाहेब पाटोळे, जालना जिल्हाध्यक्ष सर्जेराव पाटोळे, बदनापूर तालुका अध्यक्ष दादाराव साळवे, संतोष हिवाळे, इंद्रजित हिवाळे, कमलाबाई भारसाखळे, सोनाली सोनवणे, राजीव कोटेचा, बाळू काळे, अंकुश खोटे, रंगनाथ हटकर, सटवानी खनपटे, शेख फारुख यांच्या प्रमुख उपस्थितीत हे एक दिवसीय धरणे आंदोलन जोरदार घोषणाबाजी करीत हे लाक्षणिक आंदोलन करण्यात आले.
काय आपलं धरणे आंदोलनाचा भूमिका आहे, काय आंदोलन आहे आपलं?
या ठिकाणी या लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेचे सरसेनापती संस्थापक अध्यक्ष माननीय राधाजी शेळके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृती दिनानिमित्त प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या सामाजिक मागण्या घेऊन या ठिकाणी आम्ही एक दिवसीय धरणे आंदोलन या ठिकाणी करत आहोत. या आंदोलनाचा मुख्य मुद्दा असा आहे की अण्णाभाऊ साठेंच्या एक ऑगस्ट जयंती दिनी शासकीय सुट्टी देऊन देशी विदेशी दारूची दुकाने बंद ठेवण्यात यावी व क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मरणोत्तर भारतरत्न देण्यात यावा व मातंग समाजाला जे आरक्षणाचा मुद्दा आहे तो अबकड करून मातंग समाजाला आरक्षण देण्यात यावे व शासकीय जे गायरान जमिनी महाराष्ट्रात कसत आहेत त्या गायरान जमिनीचे तात्काळ पट्टे नावचे करून त्यांना सातबारा देण्यात यावा. इतर काही मागणी घेऊन या ठिकाणी आम्ही एक दिवसीय धरणे आंदोलन आम्ही जालना जिल्ह्याच्या वतीने या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करत आहोत. याचा मुद्दा असा आहे की आम्ही गेल्या अठ्ठावीस वर्षापासून या अठरा जुलै हा संघर्ष दिन म्हणून या ठिकाणी साजरा करत आहोत. शासनाने सुद्धा या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने हा अठरा जुलै हा संघर्ष दिन या ठिकाणी साजरा करावा, घोषित करावा, तसा आदेश काढावा आणि येणाऱ्या एक ऑगस्टला या महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्रामध्ये दारूची दुकानं बंद ठेवण्यात यावी व एक ऑगस्टला सुट्टी जाहीर करावी अशी या ठिकाणी आम्ही माननीय शेळके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आंदोलन करून मागणी करत आहोत. हे आंदोलन पूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आज रोजी चालू आहे. या आंदोलनाची तात्काळ शासनानं दखल घ्यावी, नसता येणाऱ्या काळामध्ये आम्ही याच्याही पेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन उभा या ठिकाणी करणार आहोत शेळके साहेबांच्या मार्गदर्शनाखाली. त्यावेळेस मात्र शासनाला त्या ठिकाणी सळोक पळोक करून केल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही आम्ही. एवढीच अशा या ठिकाणी शासनानं दखल घ्यावी एवढी या ठिकाणी मी मागणी करतो.
काय नाव आपलं?
गणपत कांबळे, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष.
प्रयत्नाने आर के दमानी वैद्यकीय महाविद्यालय, Shri Ramchandra institute of medical science, doctor Hedgewar रुग्णालय, छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीनं आरोग्य तपासणी आणि आरोग्य जनजागृती शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
आश्रमशाळेतील निवासी आणि अनिवासी विद्यार्थ्यांच्या आरोग्यविषयक विविध समस्या आणि त्यावरील उपचार म्हणून आज वैद्यकीय तज्ज्ञांकडून निवासी आणि निवासी तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी अशा एकूण दोनशे सात विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. तसेच आन्वी येथील पंचवीस वृद्ध रुग्णांची आरोग्य तपासणी करून मोफत औषध उपचार करण्यात आला. यावेळी सर्वप्रथम सर्व वैद्यकीय तज्ज्ञांच्या हस्ते राष्ट्रसंत भगवान बाबा भारतमाता डॉक्टर हेडगेवार, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर ज्यांच्या विशेष पुढाकाराने आजचे शिबिर आयोजित करण्यात आले होते असे माननीय श्री आप्पा कुलकर्णी यांच्यासह doctor Smita Bhagwat, doctor Isha Ahirrao, doctor Shraddha Bangar, doctor Tushar Kamliya, doctor Rajendra Rakshe, Shri Ghuge इत्यादी मान्यवरांचा शाळेच्या वतीने स्वागत करण्यात आले. शिबिर उद्घाटनाप्रसंगी डॉक्टर स्मिता भागवत यांनी विद्यार्थ्यांना आरोग्यविषयक मोलाचं मार्गदर्शन केलं. यावेळी उपस्थित शालेय समितीचे अध्यक्ष धोंडीबा पाटील ढाकणे यांच्यासह मुख्याध्यापक, शिक्षकवृंद आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
मंठा व परतूर इथं मंजूर करण्यात आलेल्या उपजिल्हा रुग्णालयाला शंभर कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी आमदार बबनराव लोणीकर यांनी औपचारिकरित्या मुद्द्यांद्वारे शासनाकडे केली आहे.
घ्यावा.
लोणीकर साहेब.
धन्यवाद अध्यक्ष.
अध्यक्ष महोदय, धन्यवाद. मी एकच मुद्दा मांडणार आहे अध्यक्ष महोदय, वेळ खूप कमी आहे.
थांब, देतोय ना, देतोय ना, घाई करून उपयोग नाहीये, थांबा ना.
सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण विभागाअंतर्गत सभागृहाचे मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे लक्ष वेधतो.
अवघड आहे परिस्थिती.
परतूर आणि मंठा माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये दोन उपजिल्हा रुग्णालय मंजूर झाले होते, त्यांचं जी आर काढलं होतं, पण निधी निधी अभावी हे दोन्हीही उपजिल्हा रुग्णालय मंजूर झाले असतानाही त्याच्या निविदा झालेले नाही आहेत.
औचित्य संपल्यावर
परतूरला आणि मंठ्याला दोन नॅशनल हायवे आहेत, शेगाव पंढरपूर दिंडी मार्ग आहे आणि संभाजीनगर नांदेड हैदराबाद असे दोन हायवे आहेत.
तुमचं किती नंबर लागला?
सातत्यानं अपघात होतात आणि अपघात झाल्यानंतर परतूरला किंवा मंठ्याला कुठलीही सुविधा आरोग्य सेवा मिळत नाही.
चौथी झाली की वर या, मी खाली जाणार.
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातल्या परतूरची लोकसंख्या साधारणतः सत्तर हजार सत्तर हजार आहे आणि पन्नास खाटाचं हॉस्पिटल मंजूर आहे. मंठ्याचंही पन्नास खाटाचं हॉस्पिटल मंजूर आहे. या दोन्ही हॉस्पिटलला शंभर कोटीचा निधी मंजूर आहे. त्याचं काम तात्काळ करण्यात यावं. प्राथमिक आरोग्य केंद्र अध्यक्ष महोदय चार मंजूर आहेत आणि महाराष्ट्रातल्या प्राथमिक आरोग्य केंद्रांना, माझ्या चार प्राथमिक आरोग्य केंद्रांना एक कोटी त्रेचाळीस लाख रुपये मिळाले एका एका केंद्राला. तर याच्यात कोणतंच अध्यक्ष महोदय काम होत नाहीये. केंद्राचा पैसा पडू नये, माझ्या मतदारसंघातला आणि राज्यातला पैसा पडू नये, हे पैसे परत जाण्याचा धोका आहे.
कन्क्लूड करा सर, कन्क्लूड.
अध्यक्ष महोदय, या प्राथमिक आरोग्य केंद्रांना दहा दहा कोटीचा निधी मंजूर होणं आवश्यक आहे. सरकारला आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांना, आरोग्यमंत्री महोदयांना आपल्यामार्फत माझी विनंती आहे की माझ्या दोन्ही उपजिल्हा रुग्णालयाला आणि चार प्राथमिक आरोग्य केंद्रांना निधी उपलब्ध करून द्यावा.
यांसह वेळ झाली आहे जालना बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab.
Modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, C B S E pattern, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी एल के जी ते नववी पर्यंत ऍडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. एन सी ई आर टीच्या धर्तीवर सी बी एस ई पॅटर्नची सुविधा उपलब्ध. अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Kothari International Dream School, J E S महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क नऊ सहा सात तीन दोन तीन सहा शून्य शून्य सात किंवा नऊ शून्य सहा सात सात नऊ एक शून्य शून्य सात.
जालना नगरीत येणाऱ्या सर्व मान्यवरांचे हार्दिक हार्दिक स्वागत. महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा तथा राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर या सर्व मान्यवरांचे जालना जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार अरविंद चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महिला आघाडीच्या शहर जिल्हाध्यक्ष रिंकलताई तायड यांच्या वतीनं हार्दिक स्वागत. जालना शहरात सर्वप्रथमच हकीम अताउल्ला खान यांचे एक दिवसीय कॅम्प शिबिर. मधुमेह, रक्तदाब, पाय मुरगळणे, मुक्कामार यांसारख्या विविध आजारांवर उपचार. दिनांक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस शनिवार रोजी, वेळ सकाळी आठ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. स्थळ सिटी लॉन्स, मुक्तेश्वर तलावजवळ, जुना जालना. संपर्क नव्याण्णव शून्य शून्य सहासष्ट चौसष्ट पंच्याण्णव आणि सत्याहत्तर पंच्याण्णव एक्केचाळीस एक्केचाळीस एकोणचाळीस.